पेण-खोपोली राज्यमार्गावर गागोदे खिंड ते आरावपर्यंत रस्त्याची दुरावस्था झाली आहे. अनेक ठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालक पूर्णतः त्रस्त झालेत. या ठिकाणी कधीही अपघात घडू शकत असल्यानं संबंधित खात्यानं ह्याकडे लक्ष देऊन या रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवण्यात यावेत अशी मागणी वाहनचालक सतत करतायत. पण तरीसुद्धा या रस्त्याकडे संबंधित प्रशासन दुर्लक्ष करतंय. त्यामुळे सत्यशोधक सर्वोदय संघटनेचे संघटक संदीप रेणुका पाटील यांनी सत्याग्रह करत चार ऑगस्टला आंदोलनाचा इशारा दिलाय. तशा प्रकारचं निवेदन त्यांनी पेण तहसील कार्यालयात सादर केलं. या आंदोलनाला पेण विक्रम मिनिडोर संघटनेनं सुद्धा पाठिंबा जाहीर केलाय. गेल्या काही वर्षांपूर्वी झालेल्या पेण-खोपोली राज्यमार्गावरील चांगल्या पद्धतीनं झालेल्या रस्त्याच्या कामामुळे वाहनधारक समाधानी झाले होते. पण काही महिन्यांपासून पेण तालुक्यातील गागोदे खिंड, गागोदे बुद्रुक, वरसई फाटा, आरावपर्यंतच्या रस्त्याची ह्या पावसाळ्यात आणखीनच दुरावस्था झाली आहे आणि या ठिकाणी ठिकठिकाणी मोठे खड्डे सुद्धा पडलेत. त्यामुळे खड्ड्यांमधनं मार्ग काढताना वाहनधारकांची फार कसरत करावी लागते. त्यामुळे खड्ड्यांमधनं मार्ग काढताना वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागते. त्यातच या ठिकाणी कधीही मोठ्या प्रमाणावर अपघात होण्याची शक्यता ह्या मार्गावरनं नेहमी प्रवाशांची ने आण करणाऱ्या विक्रम मिनिडोर चालकांना या खड्ड्यांचा नेहमी त्रास होतोय आणि प्रवासी सुद्धा प्रवास करताना हैराण होत आहेत. विक्रम मिनिडोर संघटनेचे पेण तालुका अध्यक्ष कल्पेश पाटील यांनी ह्या आंदोलनाला पाठिंबा देत कंबरदुखी, मानदुखी, अंगदुखी ह्यासारख्या आजारानं आम्हाला ग्रासलंय आणि गाड्यांचं डागडुजीकरण सुद्धा वाढ वाढलंय.
असे अशी इकडनं घे, अशी इकडनं घे.
त्यामुळे हे खड्डे भरले जावे ह्यासाठी लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही आंदोलनाला पाठिंबा देत आहोत असं सांगितलंय.
रस्ता चांगला आहे का? आता गाडी चालवता तुम्हाला काय वाटतं रस्ता गाडी चालवताना
नुसतं खड्डे पाटे तुटते सगळे. आता ले काम करून आलं, आता दहा ट्रिपा होतात दिवसाला.
या रस्त्यावरून?
हो,
मग रस्त्याचा अनुभव तुम्हाला कसा आला?
बेकार आहे सर, जाम रस्ता.
गाडीवाल्यांच्या कमरांचा ऑपरेशन करेपर्यंत एवढा चांगला रस्ता प्रशासनाने बनवलेला आहे. आज प्रत्यक्षात हे गाडीवाले आपल्याला सांगत आहेत, तर प्रशासनाने कुठेतरी याकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर हा रस्ता तयार करण्यात यावा.
एवढे खड्डे वीस वीस दोन दोन महिन्यापर्यंत खड्डे भरत नाही, काय नाही. नुसतं पाट गाडीचं वाट लागते.
अशा पद्धतीने गागोद्यातील हा रस्त्याची ही परिस्थिती आहे. गागोदा खिंड. तुम्ही आता रस्त्यावरून गाडी चालवून आलात, पार त्या गागोद्याच्या खिंडीपासून इथपर्यंत आलात, रस्ता तुम्हाला चांगला दिसला का?
अजिबात नाही, अजिबात.
रस्ता चांगला नाहीच आहे पहिली गोष्ट म्हणजे.
काय परिस्थिती आहे रस्त्याची?
आणि तिथंशी रस्ता बनवलाय, तिथं अर्धवट बनवला आणि इथला पूर्ण करायला काय झाला होता?
हा.
अर्धवट बनवलं म्हणजे कसा बनवलाय?
तो ती खिंडीमधला थोडासा बनवलाय.
ते माती टाकली फक्त, खडी टाकली?
नाही नाही, खडी पण तो थोडासा पट्टा तो पण मला असं वाटतं वाचला
नाही नाही, थोडासा तो तिथला मधला चांगला रस्ता आहे. एक पट्टा मारलाय त्यांनी.
अच्छा, तुम्ही सेवालाल महाराजाच्या तिथला
असेल.
हा हा.
हा हा हा.
आणि बाकीचा सगळा हा रस्ता तुम्हाला गाडी चालवताना कसं वाटतं तुम्हाला रस्त्यावरती या?
बाकी
डान्स कसले केल्यासारखं वाटतं डान्स.
अक्षरशः कमरेचा भुगा होतोय इथे.
इकडे हे दुकान लागला. आम्ही आता आम्ही आता खोपोलीवर ना पेनला गेलो होतो.
कंटाळा आलाय खरंच.
प्रशासनाला काय सांगणार तुम्ही?
पेनवर पेनवरून इकडे आलो आता परत.
प्रशासनाला सांगन की एक दिवस तुम्ही गाडी घेऊन या, रोडनी फेऱ्या मारा, म्हणजे प्रशासनाला समजेल आपली काय कल लागते ती.
बाईक घेऊन या त्यांना म्हणा.
ही आहे सात स्थानिक ना इथल्या गाडी चालवणाऱ्या नागरिकांची परिस्थिती की रस्त्याची कशी दुरवस्था झालेली आहे.
हा. आणि.
गाडी चालवताना गाडी चालवायचं की डान्स करायचं अशी परिस्थिती या रस्त्याची झालेली आहे. प्रशासनाने कुठेतरी याकडे लक्ष द्यावं. रस्ता चांगला वाटला का तुम्हाला गाडी चालवताना?
काय अवस्था बेकार आहे एकदम. हाल अपेष्टा, कमरेचे त्रास होतात खूप. पेणवरून जेवढा त्रास नाही होत, पेणवरून येणारा अतिशय सुंदर रस्ता आहे, पण एवढ्यासाठी ठेवलाय लोकांनी अतिशय.
वन विभागाचे अधिकारी परवानगी देत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
अहो, वन विभागाचे काय आता एवढं मोठं समृद्धी महामार्ग बनवला सातशे किलोमीटर, तिथं वन विभाग नाही काय?
सोबत सोबत आणि वन विभाग हा सरकारीच खाता आहे, हा पण सरकारीच आहे ना, काय प्रायव्हेट रस्ता आहे?
काय बोलायचं आहे?
हाही प्रायव्हेट रस्ता, सरकारीच रस्ता आहे ना. वन विभाग
सातशे किलोमीटरचा समृद्धी महामार्ग बनवला, तिथं पण वन विभाग असणार ना? काही नाही, शेतकरीच.
आता तुम्हाला गाडी चालवताना कसं वाटतंय?
खूप त्रास होते.
अहो, खूप त्रास होतो. आजूबाजूच्या गावच्या मुलाविलांची अवस्था बेकार आहे एकदम. गाडीचं पण नुकसान होतं खूप.
प्रशासनाला काय सांगाल तुम्ही?
प्रशासनाने सांगितलं लवकरात लवकर याची नोंद घ्या आणि हा रस्ता पूर्ण करा. विनंती.
नक्कीच आपण हा जर रस्ता पाहिला तर आपल्या लक्षात येईल की पेण-खोपोली हा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे आणि सर्वसाधारण एक पंचवीस टक्के काम हे बाकी आहे, वीस ते पंचवीस टक्के. आणि हा रस्ता व्हावा या अनेकदा लोकांची मागणी आहे, परंतु गेले सहा वर्ष झाले तरी हा रस्ता होत नाहीये. या पावसाळी जर रस्त्याचं पाहिलं तर रस्त्याची पूर्णतः चालन झालेली आहे. प्रत्येक वेळी आपण बघतो की मो मो मोटरसायकलवाले कुठेतरी घसरून पडतात, रिक्षावाले कुठेतरी फसतात आणि चारचाकीची वाहनं आहेत, अवजड वाहनं आहेत, त्यांनासुद्धा या रस्त्याने प्रवास करणं आता अवघड झालेले आहे. अशा वेळी प्रवाशांनी करायचं काय? आम्ही प्रत्येक वेळी सरकारला टॅक्स भरतो, कर भरतो, वाहन कर भरतो, रोड टॅक्स भरतो, ग्रीन टॅक्स भरतो, जी एस टी भरतो. सगळ्या प्रकारचा जर कर आम्ही सरकारला देत असू तर चांगला रस्ता देणं हे सरकारचं काम आहे, सरकारचं कर्तव्य आहे आणि सरकार ते आम्हाला देत नाही. आणि म्हणूनच चार ऑगस्ट रोजी आम्ही इथे सत्याग्रह करण्याचा ठरवलेलं आहे. या संदर्भात जेव्हा आम्ही माहिती घेतली तेव्हा आमच्या लक्षात आलं की या रस्त्याला फॉरेस्टनी परवानगी दिली नाही. कालच आम्ही मान्य तहसीलदार यांना निवेदन दिलं आणि सांगितलं आम्ही आंदोलन करणार आहोत. तेव्हा नॅशनल हायवेचे अभियंता त्यांना म्हणतात की परवानगी आलेली आहे, रस्ता होणार आहे, पण प्रत्यक्षात सर्व माहिती घेतल्यानंतर कोणत्याही प्रकारची परवानगी आली नाहीत. हे अधिकारी, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जनतेला हे फसवत आहेत आणि जनतेच्या जीव जीवाशी खेळत आहेत. आणि म्हणूनच आम्हाला सरकारला, प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना सांगायचे आता बस झालं. जोपर्यंत सरकार आणि प्रशासन इथले लोकप्रतिनिधी या रस्त्यामध्ये लक्ष घालत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणूनच चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच या गागोदे गावाच्या ठिकाणीच आम्ही अकरा वाजता इथे सत्याग्रह करणार आहोत.